आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण ब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि गडहिंग्लज साखर कारखाना प्रशासन यांच्या विरोधामध्ये 2014पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देय रकमेबद्दल चालू असलेला दाव्याचा निकाल काल लागला. 8% व्याजानं कामगारांना देणाऱ्या दिवसापर्यंत व्याज देण्यात यावं अशा पद्धतीचा निकाल कामगार न्यायालय कोल्हापूर यांनी निकाल दिला. आम्हा गेले 4 वर्ष आणि तसं विचार केला तर 14-15 वर्ष जवळजवळ गडहिंग्लज कारखान्याची चंदूअण्णा बंदींच्यापासून आज या ठिकाणी आले, ज्यांचं खरं वास्तविक उल्लेख आम्ही मनापासून आणि अगदी अभिमानानं करतो चंदू बंदी अण्णांचा, की पहिल्या दिवसापासून या कामगारांची हे न्याय मागणीसाठीचा संघर्ष त्यांनी उभा केला आणि आज त्याला दिवस उजाडला आणि निकाल लागला. गडहिंग्लज 4 वर्ष 4 जानेवारी 21पासून गडहिंग्लज प्रांत ऑफिसच्या दारामध्ये मंडप टाकून 100-125 कामगार त्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस बसलो. प्रचंड पाऊस, करोनासारखी महामारी सुरू झाली. माझ्या आजूबाजूला असणारे 15-16 माझे कामगार मयत होऊन गेले, देवाघरी गेले, कुटुंब त्यांची उद्ध्वस्त पडली. गडहिंग्लज तालुक्यातल्या प्रांताधिकाऱ्यापासून ते मंत्र्यांच्यापर्यंत कुणीही आमच्या ह्या कामगारांची दखल, यांचे पैसे, यांचं कुटुंब, यांची देय रक्कम कुठल्याही गडहिंग्लज तालुक्यातल्या दुसऱ्या नेत्यानं केली नाही मित्र, की ज्यांचा उल्लेख मात्र मला केला पाहिजे. गडहिंग्लज बार असोसिएशन वकील त्यांच्या संघटनेनं आम्हाला पाठिंबा दिला. वंचित आघाडीचे सगळे प्रमुख, आज माझ्या सगळ्यांची नावं लक्षात नाहीत, पण वंचित आघाडीच्या अध्यक्षांनी सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. गडहिंग्लज ST विभागाचे सगळे अध्यक्ष असतील संघटनेचे, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. सखी मंडळ, सखी महिला मंडळ, त्यांचाही मला विनंती खास करून करायची आहे की ज्यांनी आम्हाला त्या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. अगदी 4-5 कामगार आमचे अमरण उपोषणासाठी बसले, पोलिसांनी उचलून नेलं. भीक मागो आंदोलन हातात ताटी घेऊन गडहिंग्लजभर फिरलो, हातात कटोरा घेऊन, कुणीही लक्ष दिलं नाही. अर्धनग्न आंदोलन केलं, एकदा नाही दोनदा केलं. कुणीही गडहिंग्लज तालुक्यामधला ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना आमदार, ना खासदार, ना कारखान्याचे चेअरमन, आजी माजी कोण गडहिंग्लज तालुक्यामध्ये आम्ही तिथंच राहतो. हे कामगार गडहिंग्लज तालुक्यातलेच आहेत, पण गडहिंग्लज तालुक्यातला कुठल्याही गावातून एखादा सरपंच साधा या सगळ्यामध्ये इतकी दहशत, सहकारात काम करणारी एक टोळी गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहे. मग ती कारखान्यात असेल, मग ती शिवाजी बँकेत असेल, मग ती शेतकरी संघात असेल, मग ती मार्केट कमिटीमध्ये असेल, या सगळ्या ठिकाणी या सगळ्या संस्था. आणि बघा, विचार करा की फक्त संपल्यात त्या गडहिंग्लज तालुक्यातल्या. तुम्ही आजरा तपासा, सगळ्या संस्था चालू आहेत. चंदगड तपासा, सगळ्या संस्था चालू आहेत. कागल तपासा, चारी कारखाने चालू आहेत उत्तम परिस्थितीत. शेतकरी संघ चालू आहेत कागलचे, राधानगरी भुदरगडचे, आजऱ्याचे, कागलचे, चंदगडचे. पण संपत आला सहकार तो फक्त गडहिंग्लजचा. आणि हे सगळं मी बोलतो, हे जनतेसमोर मांडतो, कुठंतरी याच्यामध्ये वातावरण गडहिंग्लज तालुक्यात तयार होईल. गडहिंग्लज तालुक्यात गावागावात डेअरी सोसायटी आणि ग्रामपंचायत काम करणारी तरुण मंडळी ही केव्हा तरी उठून उभा राहतील आणि रात्रंदिवस कपडे काढून फिरणाऱ्या या कामगारांच्या आणि या सहकाराच्या पाठीमागं उभं राहतील, अशी आजही माझी माझ्या मनामध्ये भावना आहे. आणि 4-5 वर्षाचा हा संघर्ष संपून आज निकाल घेऊन आम्ही कर्मचारी तुमच्या समोर आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम 25,000 सभासद गडहिंग्लज कारखान्याचे, शिवाजी बँकेचे 5-25 हजार सभासद, <clears throat> भविष्यामध्ये तुम्हाला आणि मला शिवाजी बँकेत खास करून लक्ष घालण्याची गरज आहे. तिथेही कामगार रस्त्यावर पडलेत, तिथेही 25,000 सदाभाऊ रस्त्यावर पडलेत. भविष्यामध्ये जिथं जिथं सहकारामध्ये अन्याय असेल त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही उभारूया. आज <clears throat> काही निकाल लागला, 150 कामगारांचा आणि एक महिन्याभरात लागतो. उरलेल्या 400 कामगारांचा येत्या वर्षभरामध्ये सगळे निकाल आमच्या पाठोपाठ लागणार आहेत. आदरणीय जज आणि विशेष करून आमचे वकील अशोक उपाध्ये ॲडव्होकेट 49 वर्षे प्रॅक्टिस करतात या कामगार विभागामध्ये. आज वय वर्षे 80 आहे. आमच्याकडून एकही रुपया न घेता ही निकाल ज्या वकीलनी लावून दिलं त्यांचेसुद्धा टाळ्यांच्या गजरात.